बाप रे बाप! मित्रांनो, बघू शकता आपण आहे मुंबई पुणे एक्सप्रेस हायवेला आणि हे एंगल दिसतात बघा, हे आहेत बोलेरो पिकअपचे, त्या ट्रकला अडकले आहेत. पण तुम्ही याच्यावर विचार करू शकता का अपघात किती मोठा असेल. आणि समोर बघा, खाली बघा, सर्व पपयाच पडल्यात आणि बोलेरो पिकअप आहे, ती चालली होती मार्केटला हे पपया घेऊन आणि मागून येणारा भरधाव वेगाने हा कंटेनर डायरेक्ट बोलेरो पिकअपला धडक दिली आणि धडक इतकी जोरात बसली की पिकअप पुढच्या कॅबिनमध्ये अडकून गेली आणि समोरचा फ्रंट जाऊन त्या ट्रकला आदळला. मग तुम्ही विचार करा का हा अपघात इतका मोठा होता की जेणेकरून पिकअपचा चक्काचूर झाला आहे. आणि सर्व बघा पपया खाली पडलेला आणि ड्रायव्हर ऑन the spot जागेवर गेला आहे, कारण की आणि एक दुसरा किन्नर आहे तो पण वाचला आहे. आणि बघा, समोर एक ट्रकचा ड्रायव्हर आहे, तो कॅबिनमध्ये अडकला आहे. लय खतरनाक एकदम सीन झाला आहे. आणि गाडी तर अवस्था बघू शकता, बुलेट पिकअप तर ओळखत सुद्धा नाही आहे, एवढा चक्काचूर झाला आहे, म्हणजे इतक्या जोरात ठोकले.